तर सगळ्यात महत्त्वाचं आपण बघितलं तर आता काही नवीन येऊ राहिले, तर सगळ्यात महत्त्वाचं मी जे आले आले जे बोललो, मी तुमच्या पूर्ण गावाचा आभारी आहे. जे काही बीड जिल्ह्यामधला आपला तालुका वडवण ना, वडवण तालुका आणि देवळा गाव, या गावाचा मनपूर्वक आभारी आहे. जो काही सत्कार केला याचा मी मनपूर्वक स्वीकार करतोय. आणि दुसरी गोष्ट, आपण या गावामध्ये जो काही प्लॉट यशस्वी केलेला आहे, सिजेंटा कंपनीचा 6242 व्हरायटी आहे, भाऊंचा जो काही प्लॉट आहे तो यशस्वी केलेला आहे. तो यशस्वी करण्यामागं जर बघितलं आपण तर परिपूर्ण जे काही परिश्रम त्यांनी घेतले तर त्याला मी सगळ्यात महत्त्वाचं त्यांचं एकदा अभिनंदन करतो. तर करत असताना जर बघितलं साधारण टेम्परेचर आजचं जर बघितलं, बीड जिल्हा हा अति प्रवर्षण म्हणजे दुष्काळग्रस्त भाग आहे. अशा कंडिशनमध्ये भाजीपाला पीक घेणं म्हणजे खूप मोठं रिस्कीचं काम आहे. भाजीपाला पीक हा आपण सोरटसारखा धंदा म्हणू शकतो, कधी त्याचा आपल्याला टोला लागेल सांगता येत नाही. आणि ह्याच्यात सातत्य आज त्यांनी ठेवलेलं आहे. गेले लगातार माझ्या मताने 3 प्लॉट केले ना आपण, 3 प्लॉटांपैकी एक अंदाजे माझा साधारण जर बघितला तर 3 प्लॉटांपैकी तुमचा एक तरी प्लॉट फेल गेला असेल, 70-80 रुपयाने का होईना विकला असेल तुम्ही. पण या भाजीपाला पिकामध्ये हार मानावं लागत नाही, एक सातत्य ठेवावं लागतं. आज मी जे काही असंख्य शेतकऱ्यांना भेटतोय, प्रत्येकापर्यंत पोहोचतोय, पोहोचत असताना एकच अनुभव येतोय का काही शेतकरी ज्यांची झिरो कंडिशन होती, ज्यांचं झोपडं होतं, आज झोपड्याचे बंगले होऊन कोटीचे व्यवहार फिरू राहिले. आज दिंडोरी तालुक्यामध्ये हे मोठं मेन उदाहरण आहे. याचं एकमेव कारण आहे भाजीपाला पीक. भाजीपाला पिकामध्ये या पिकानंतर दुसरं पीक, दुसरं मिरची झाली, टोमॅटो, टोमॅटो नंतर वाल, घेवडा, ह्या पिकामध्ये जर तुम्ही कंटिन्यू सातत्य ठेवलं तर 101% येणाऱ्या काळामध्ये 100% शेतकरी हा पूर्णपणे प्रगतिशील शेतकरी म्हणून ओळखला जाईल. तुमच्या इथली कंडिशन बघितली तर अतिशय कंडिशन आत्ताची अशी आहे का पिण्याच्या पाण्यापासून तुमची फजिती होती बीड जिल्ह्याची. पण आज पूर्णपणे मी बघितलं तर डोंगराच्या ज्या काही सानिध्यात हे गाव बसलेलं आहे चारी बाजूनी, तर पाण्याचं तुम्हाला कुठलाही जास्त प्रॉब्लेम जाणवत नाही. आणि अशा कंडिशनमध्ये कमी पाण्यामध्ये भाजीपाला पीक हे घेण्यासारखं आहे. फक्त ते टेम्परेचर मॅनेज जे करायचं आहे, समजा टेम्परेचरला कशा टेम्परेचरला लागवड करायची आहे, किंवा दुसरी जर गोष्ट बघितली शासनाच्या भरपूर स्कीम येत आहे तुम्हाला, याच्यातली जर तुम्ही पोखराच्या स्कीममधून जर तुम्ही पॉली हाऊसचे शेड उभे केले तर 101% सांगतो तुम्ही पॉली हाऊसमध्ये प्रत्येक उन्हाळ्यात अतिशय कमी पाण्यामध्ये जबरदस्त उत्पन्न घ्याल, ही खात्री मी तुम्हाला देतो. दुसरी गोष्ट, आज त्यांनी आपल्याकडे प्लॉट रजिस्टर केला, सिजेंटाची 6242 व्हरायटी, उत्पन्नाचं टार्गेट करून दिलं त्यांना आता 3000 कॅरेट एका एकरात 100% निघा त्या. 4000 मी नाशिक दिंडोरी परिसरात काढलेच आहे, पण मी सांगतोय की इथं 3000 कॅरेट निघतील, कारण सद्यस्थिती त्या प्लॉटची तशी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे करत असताना जे काही मार्गदर्शन केलं, मी काही नवीन काही गोष्टी करत नाही. आज जर बघितलं तर त्यांना पण विचारा, आज काही शेतकरी असे का 1261 असेल, 1340 13 असेल, 0050 असेल, 6020 असेल, हे लिक्विड काही ऐकताना नवीन वाटत असेल, पण हे विद्राव्य खत आहे जे की झाडाच्या NPK मध्ये काम करतात, बरोबर आहे. झाडाला समजा नत्राची गरज आहे तर ते 19 19 दिल्यावर झाडाचं नत्र वाढतं. 1261 जर दिलं फॉस्फरस लेवल पोटॅश लेवल वाढून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट झाडाचे फुटवे वाढतात. 1340 13 दिलं तर सगळ्यात महत्त्वाचं फुलकळीला मदत होते. 60-20 दिलं तर झाडावरून शेंडा स्टॉप होतं. हे ज्या काही घडणाऱ्या गोष्टी याच्यासाठी शेतकरी बॅगाची बॅगा सोडतात. त्यांनी अवघं फक्त 2-2 किलोमध्ये ते सक्सेस केलेलं आहे. फक्त 2-2 किलो दिलं, 2-2 किलोमध्ये इतका सुंदर प्लॉट बनलेला आहे. त्यांना जे नियोजन दिलं त्या नियोजनातील जे काही शेड्यूल असेल ते तर त्यांनी आपले जे काही प्रॉडक्ट वापरले, बरोबर आहे, रिझल्ट आपल्यातून आले, ती खात्री मी देतो, गॅरंटी मी देतो. जे काही रिझल्ट आले त्याचं आज त्यांना फळ पण मिळालं. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्ही भाजीपाला पीक करत असाल आणि त्या पिकाला जर तुम्ही 4-4, 5-5 किलो एका टायमाला लिक्विड देत असाल तर 100% पुढे येणाऱ्या काळामध्ये आमच्याकडे गेला काही परिसरात तर अशी कंडिशन आहे नाशिक जिल्ह्यात, गिरणारा असेल जरी दुगाव मग सरा तुमचं दिंडोरी पट्ट्यामध्ये अशी कंडिशन आहे, जमिनीला विसावा नाही. कंटिन्यू हे पीक झालं का ते पीक, ते त्याच बेडवर परत उष्टे बेडवर नवीन पिकं, तेच केमिकल, ते डोसेस देऊन देऊन जमीन नापीक होत चाललेली आहे. तर जर जास्त केमिकलचा पण आपण वापर केला तर जमीन नापीक होऊ शकते. त्यासाठी आपण एक जे काही शेड्यूल बनवलेलं आहे, अवघं 2-2 किलोचा, जेवढं झाडाला गरजेचं आहे तेवढंच द्यायचं. पुढचे 7 दिवस झाडाला विश्रांती, तेवढं खाऊन तेवढं खाताना झाडाचा रोजचा जो काही होणारा बदल आहे, रोजचा बदल, मी काय बोललो, रोजचा बदल तो आपल्याला डोळ्यांनी दिसतो. भाऊ मला एक सांगा, तुम्ही रोजचं झाड तुमच्यासोबत बोललं का? हा माझा चॅनल आहे कृषी तज्ञ शेती सल्लागार. हे जे काही माझं चॅनल यूट्यूबला पण आहे आणि इंस्टाग्रामला पण आहे. तुम्ही जर ॲग्री खुशाल SK जरी सर्च केलं, त्यांच्याकडून तुम्ही ID घ्या. प्रत्येक शेतकरीचं एकच म्हणणं आहे, झाड आमच्यासोबत बोलतं. तुम्हाला विश्वास पटेल का झाड तुमच्याशी बोलतं? विश्वास पटेल? झाड बोलतं म्हणजे काय होतं, झाड आज तुम्ही लावलंय, पहिली आळवणी तिसऱ्या दिवशी केली, तिसऱ्या दिवसाला आळवणी केल्यानंतर ज्या काही झाडाचा पिकअप आहे इकडून मागं कधी आपल्याला बघायला भेटत नाही. तिसऱ्या आणि चौथ्या पाचव्या दिवशी झाडाचं नवीन पान निघतं आणि त्याच्यानंतर जसं जसं आपण ही किट फॉलो करतो ना, त्याच्यामधून काय होतं माहिती आहे का, झाडाचा फुटवा दिसायला लागतो कंप्लीट. त्या दिवसाला ॲप्लिकेशन दिलं, 2 दिवसांनी लगेच रिझल्ट, एका दिवसात रिझल्ट, 24 तासात रिझल्ट. दुसरी गोष्ट, प्लॉट स्ट्रेसमध्ये गेला, एक स्प्रे टाकला, कवर, तुम्हाला आज आळाई जाणवली, आज रात्री स्प्रे घेतला, दुसऱ्या दिवशी गेले आळाई मरेल सापडल. ही कंडिशन जर आपण आपल्या पद्धतीने प्लॉट केला तर 8-8 दिवस आळाई जात नाही. आणि दुसरी गोष्ट, तुमच्याकडून प्लॉट न बनण्याचं मेन कारण असं राहतं का वेळोवेळी जे गरजेचं आहे ते झाडाला जात नाही. तो कांदा पीक असो, भाजीपाला पीक असो, तुमचा कपाशी असो, बोंडाळाई असो. बोंडाळाईबद्दल बोलतोय, बोंडाळाईबद्दल तुम्हाला एक स्प्रे सांगतो मी, सगळ्यात महत्त्वाचं आहे. जर कोणाकडे वही पेन असेल ना तर नोट डाऊन करून घ्या, नाही तर त्यांना सांगा. बोंडाळीसाठी तुम्ही महागडे, खूप महागडे स्प्रे वापरता, हे पण मला माहिती 1000-1000 1200-1200चे. त्याच्यासाठी कॅलिडन धानुका कंपनीचं आहे, अवघं 250 आणि कॅलिडन आणि धनुसान 250-250 प्रमाण घ्यायचं आहे. नीम ऑइल आपलं येतं ना, ऑइल बेस, नीम ऑइल 500 आणि करंज ऑइल 500, हे जर कॉम्बिनेशन घेतलं 600 ते 700 रुपयामध्ये इतका जबरदस्त रिझल्ट आहे तुमच्या कपाशीवरील बोंडाळीला ना. तर त्याचं म्हणजे 2000चा जरी हात मारला तुम्ही तरी तो तुम्हाला म्हणजे 8-15 दिवस रिझल्ट दिसणार आहे, पण याचे तुम्हाला 1.5 दिवसात 100% बोंडाळीला रिझल्ट मिळाला. बोंडाळीचा प्रॉब्लेम जास्त आहे तुमच्याकडं. त्याच्यानंतर टोमॅटो पिकामध्ये जर बघितलं, आत्ताची कंडिशन आहे, तुटाचे प्रॉब्लेम येतात, आळी आहे आणि टोमॅटो ही पीक असं आहे भाजीपाल्यातलं. आता जर बघितलं इकडे भाजीपाला कोण कोण करतंय, नॉर्मलच आहे. आता जे करताय ना त्यांना अनुभव असेल. आज स्प्रे मारला ना पुढचे 3 दिवसामध्ये डोक्याचे केस डवळे व्हायला वेळ लागणार नाही. म्हणजे माणूस भाजीपाला पीक जर करायला लागला ना डोकं डवळं व्हायला खरंच वेळ लागणार नाही. आणि ही कंडिशन पाहिजे असेल तर तुमच्या इथले 50 वर्षाचा शेतकरी आणि आमच्या इथला 50 वर्षाचा शेतकरी, तुम्ही नाशिकमधलं ऑब्झर्वेशन घ्या, जागेवर सांगतो मी, तर 100% तुम्हाला हा बदल जाणवल. याचं कारण असं आहे, रोज झाड काहीतरी सांगतं, विनाकारण वेगळं काहीतरी घडतं. पारावर गेलो संध्याकाळी 10 शेतकरी भेटले, त्यांनी सांगितलं अरे मी हे मारलं याचे लय भारी रिझल्ट आले, तू हे मार. तो मारितो किंवा दुकानात गेले हे नाही हे सांगितलं, त्यांचा सल्ला योग्य राहतो बरं का. त्यांना कोणी सांगेल राहतं कंपनीवाल्यांनी, हे जर मारलं तर 100% रिझल्ट भेटतील. आता कंपनीवाल्याचं खप होणार तिथं, कंपनीवाला सांगतो हे मारा आणि हे लय भारी होईल. ज्यावेळेस दुकानदार तुम्हाला देतो ती तुमच्यावर ट्रायल होती. समजा ट्रायल झाल्यानंतर काय होतं की तो तुमचा लागणारा 8 दिवस 10 दिवस हा जो काही वेळ आहे ना हा वेळ निघून जातो आणि त्या पिरियडमध्ये झाडाची जी काही फुटवा होण्याची क्षमता आहे किंवा फुलकळी निघायची कंडिशन आहे ही 100% निघून जाते. ही निघून गेल्यामुळं काय होतं, वेळ गेली, वेळ गेली तर फुलकळी कुजली, फुलकळी कुजली तर फळ गेलं, फळ गेलं तर प्लॉट गेला. आलं लक्षात? या सगळ्या भाजीपाल्यात घडणाऱ्या गोष्टी मी नुसतं टोमॅटोबद्दल नाही बोलत आहे. तिकडे तुम्ही कांदा घ्या, कोबी घ्या, फ्लावर घ्या, कोणतंही पीक घ्या. कोबी फ्लावर हे असं पीक आहे का आता तुम्हाला पावसाळ्या सीझनला 2 महिन्यात पैसे मोकळे करून देणार पीक आहे.
विचारलं पाहिजे.
आणि हा भोपळ्याचं दुसरी गोष्ट, भोपळ्याचं जर म्हटले तर कळी पिवळी पडण्याचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम राहतो. तुमच्या इथं टेम्परेचर हाय असल्यामुळं तुम्ही जेव्हा शांत वातावरण राहील, कमी तापमान राहील, अशा कंडिशनमध्येच तुम्हाला भोपळ्याचं पीक घ्यायचं आहे. जर तापमानामध्ये घेतलं तर ते प्लॉट सक्सेस होणार नाही. त्याचं कारण असं आहे, भोपळ्याच्या ज्यामधून जाणाऱ्या शिरा आहे, जेव्हा जे काही जाणाऱ्या सेन्सिटिव्ह पार्ट आहे किंवा जे काही अन्नद्रव्य पोचवण्याचे ठिकाण आहे त्याला टेम्परेचर जास्त चालत नाही. ऑलरेडी ते पाण्याचं पीक आहे, त्याच्यामधून पूर्णपणे पाणी ट्रान्सफर होतं, पाण्याद्वारेच अन्नद्रव्यवरती पोहोचवले जातात. त्या कंडिशनला ते जर हीट झालं तर पूर्णपणे तुमचा वेल हळूहळू पिवळा पडतो, पानांच्या वाट्या होत्या. दुसरी गोष्ट कळी निघेल तर कळी पिवळी पडती. त्याच्यामुळे शांत म्हणजे पावसाळ्याच्या वातावरणाला घेतलं तर काही प्रॉब्लेम नाही. साधारण एवढं मी म्हणतो, जर भोपळ्याचं तुम्ही उत्पन्न जर इडून मग घेतलाय का
हा, आहे तर बरेचसे.
काढल्यापैकी ना साधारण भोपळ्याचं जर उत्पन्न बघितलं तुम्ही तर एक 2 महिने चालत असेल तुमचाला का कमी, 2.5 महिने चालवता ना. कमीत कमी दिंडोरीमध्ये 4-4 महिने भोपळा चालवत्या. भोपळ्याला एक गोष्ट सांगतो तुम्हाला, ज्यावेळेस 2-2 3-3 खुडे होत्या ना तर ते खुडे झाल्यानंतर जे खालचं पान राहतं ना ते काढीत चालायचं. जसं जसं तुम्ही वर भोपळा जाईल तसं तसं पान काढीत चालायचं.
कुठलं ते?
बुडातून, बुडापासून वर जसं जसं पुढं जाईल वेल तसं तसं पान काढीत चालायचं. जर वेल मांडवाला असेल तर एक वेळ अशी येते, आता दिंडोरीमधली कंडिशन अशी आहे का ते पूर्णपणे पानगळ करून टाकी त्या, म्हणजे पानं काढून घ्या झाडाची, त्यांनी रिपीट फुटवा होतो आणि रिपीट झाड चालू.
किती भोपळा सांगा, किती भोपळे होते.
तुम्ही डांगर बोलले, आता लक्षात आलं नाही डांगर. आता भोपळा, दुधी भोपळा वेगळा आणि डांगर वेगळा. डांगराचा जर विषय म्हणजे डांगराचं उत्पन्न घेतलं जातं तुमच्याकडं.
हा, घेतो.
डांगराचं सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, डांगर हे सर्वात कमी पैशाचं उत्पन्न आहे. कोणाला वाटतं इथं?
हो, बरोबर.
तुम्ही साधारण किती दिवसाला फवारणी मारून राहिले?
फवारा किती दिवसाला डांगराला? मारत नाही असं तरी डांगराला साधारण 3 ते 4 जर स्प्रे काढले, 3 स्प्रे काढायचे.
आमच्याकडे डांगरला फवाराच माहित नाही.
एक सांगतो अधिक उत्पन्न निघण्यासाठी एक फुलकळीच्या वेळेस स्प्रे काढायचा, बरोबर. त्यानंतर एक पहिला स्प्रे घ्यायचा. कधी माहिती का, लागवडीनंतर एक साधारण बीज टोचलं तर त्याला साधारण एक महिनाभराच्या कालावधीमध्ये जर आपण बघितलं तर महिन्याच्या कालावधीमध्ये झाडाची कंडिशन अशी राहते तर ते वाट्या होण्याचा प्रकार आढळून येतो. पानांच्या वाट्या होत्या असं पानजागीच गोळा होतं. त्या कंडिशनला जर घेतलं ना, 100% झाडांपैकी एक 20-30% झाडं जाणार आहे ना, ते सुद्धा तुमचे जाणार नाही. तिथं सुपर कॉन्फिडर नीम ऑइलचा साधा हलका हात घ्यायचा, जबरदस्त रिझल्ट मिळेल तुम्हाला. आता त्याच्यानंतर अजून कोणकोणते पिकं घेत्या?
आमच्याकडे सर कापूस, सोयाबीन, कांदा.
बरं, सोयाबीनसाठी काही प्रॉब्लेम आहे का?
म्हणजे तसं तर प्रॉब्लेम हे नाही, पण कसं उत्पादन बी कमी निघतं आमच्याकडे.
म्हणजे येतोच. बरं ठीक आहे, काय प्रॉब्लेम येतो सोयाबीनला? उत्पादन कमी निघतं. सोयाबीनची वाढ किती होती?
2.5
2.5-3 फुटापर्यंत. शेंगा किती लागत्या?
100 सव्वा 100.
100-125. याचं उत्पन्न जर वाढवायचं असेल तर ज्यावेळेस तुमची सोयाबीन तुम्ही टाकता, टाकल्यानंतर जे काही तुम्ही खत देत्या, पहिलं खताचा डोस कोणता देता?
10 26 0 13.
20-20-0 10-26-26 ना. पहिली गोष्ट पहिला देत असताना जय किसानचं 20-20-0 त्याला द्यायचं, बरोबर आहे? 100% लक्षात राहणार नाही, कन्फ्युजन होऊन जाईल. दुसरी गोष्ट, हां एक करा आता याच्यासाठी ना, हां सोयाबीनसाठी ना, बरं एक करतो आता सोयाबीनची लागवड होणार आहे, बरोबर आहे?
बरं.
बरं आता एक करा, सोयाबीनची तुम्ही लागवड करणार आहे
भोपळा आमचा सगळा आता पायाच्या अंगठावर लागला एखादी आता.
ना, पुढं वाढण्या फुगवण्यासाठी ना, फुगवण्यासाठी एक करा तुम्ही, विलूड कंपनीचा ब्रँड येतं बघा, ब्रँड रोको आणि बोरा, तेवढी एक फवारणी टाका. 250 250 आणि 250, 200 लिटर पाण्यासाठी तेवढी फवारणी टाकली. तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करून घ्या, व्हॉट्सअप टाकून देतो. दुसरी गोष्ट आता, दुसरी गोष्ट तुमची अशी आहे का सोयाबीनचं जो तुम्ही बोलले मला, आता यांचा जो प्रश्न आहे हा प्रश्न एकदम रास्त आहे.
तेवढं देणार जरा तरी कळलं पाहिजे.
याच्यासाठी तुमच्या बीड जिल्ह्यासाठी एक सेपरेट, बरं का, बीड जिल्ह्यासाठी सेपरेट आपले यूट्यूबचं जे चॅनल राहील, यूट्यूबच्या चॅनलला बीड जिल्ह्यासाठी सेपरेट तुमचा एक सोयाबीनचा व्हिडिओ बनवतो, कोणत्या पद्धतीला काय करा आणि कोणत्या कंडिशनला काय स्प्रे घ्या. आणि दुसरी गोष्ट, आपलं जे चॅनल आहे ते फॉलो करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला जे काही सोयाबीनमधले अपडेट आहे, नवीन नवीन स्प्रे उत्पन्न वाढवण्यासाठी आपण ते तिथं टाकत चालू. म्हणजे तुमचा 100 ने 101% उत्पन्न वाढायला माझा काहीतरी मोलाचं एक थोडं थोडा का होईना फरक पडेल. आणि जर योग्य वाटलं तर तुमच्या इथले जे काही कृषी बंधू कोणी आहे का आता विक्रेते आलेले नाही ना, ठीक आहे, त्यांना तुम्ही जर समजा पहिल्यांदा स्टार्टिंगला यांनी वापरलं आहे, एकदा तुम्ही प्रत्येकाने एक एक स्प्रे घ्या, एक दोन स्प्रे घ्या, सध्या वापरा, त्याच्यानंतर तुम्हाला योग्य वाटलं तुमच्या दुकानदारांना आपण तिथून मटेरियल डिस्पॅच करू, जेणेकरून तुम्हाला डायरेक्ट पूर्णपणे खर्च करायची गरज पडणार नाही. आज त्यांच्याकडं आहे भांडवल, त्यांचं कंटिन्यू आहे, त्याच्यामुळे त्यांचं चालून गेलं.
तर कंडिशन अशी आजची जर बघितली आपण तर ऐन टायमाला 10 आणि 15 हजार रुपये कोणाकडे शिल्लक राहत नाही. त्याच्याकरता 100, 500, 200 रुपये शिल्लक राहत्या. जर तुम्ही इथं त्यांना फोर्स केला, सांगितलं बा आम्हाला इथं मटेरियल ठेवा, 100 आपण त्यांना देऊ, त्याचा प्रत्येकाचा रिझल्ट तुम्हाला डोळ्याने बघायला भेटेल, जो की इकडून मागं कधीच पाहिला नाही. जे त्यांनी टाकली त्यांची मुलाखत आता चॅनलवर येईल, ते तुम्ही तर नक्की बघाच. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला इथं तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं आमंत्रित केलं. दुसरी गोष्ट, आमंत्रित करण्याला काल साधारण किती वाजता फोन केला मला तुम्ही?
सकाळी
हा, सकाळी कॉल केला होता. मी सकाळी दौऱ्यावर निघालो होतो. तर नाशिक, संगमनेर, जुन्नर, नारायणगाव, त्याच्यानंतर नारायणगाव रिटर्न याला लोणी गेलो. लोणीवरनं राहता आपलं साखर कारखाना, राहुरी, नगर, नगरवरून माझा सकाळचा रूट आहे. मी शेवगाव तालुक्यात माझा प्लॉट होता, शेवगावला व्हिजिट केली. त्यानंतर आत्ता सकाळी इकडं नगरमध्ये आलो, नगरमधून इकडं बीडला पोचलेलो आहे. म्हणजे या रूटमध्ये आता साधारण बघितलं आपण तर आता मला माझ्या ऑफिसकडून लिस्ट आलेली आहे, लेट आली त्यांच्याकडून, 30 ते 35 फार्मर आपल्याकडे जॉईन आहे आता सध्या. पण कंडिशन अशी आहे का वेळेअभावी प्रत्येकापर्यंत पोहोचणं शक्य होत नाही. आज मी तुम्हाला दिसलो, उद्या दिसतो नाही दिसतो, फक्त चॅनलवर दिसेल व्हिडिओमध्ये. तर फक्त एक करायचं, प्रॉब्लेम आला आपले ऑफिस आहे, स्टाफ भरपूर आहे आपल्याकडं, कॉल करा, काही प्रॉब्लेम असेल सगळा सॉल्व्ह होईल, काहीच प्रॉब्लेम येणार नाही. शक्यतो मी तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न कराल. आणि अति अडचण आली भाऊंना संपर्क करा, ते 2 मिनिटात तुमचा प्रॉब्लेम त्यांना सांगून द्यायला राहील. अनुभव येतोय त्यांना, आता भरपूर अनुभव आलेला आहे, अजून येईल आणि त्या अनुभवातून शिकण्यासारखं आहे. म्हणजे अनुभव आता ते त्यांचं जर बघितलं आपण, अनुभवाचे बोल आहे आपल्याजवळ, म्हणजे त्यांच्या काळ खूप वेगळा होता, बरोबर आहे ना. आत्ताचा काळ बदललेला आहे. सोशल मीडिया जर पाहिला आपण तर खूप पुढे गेलेला आहे, त्या मानाने आपण पाहिलं तर अजून खूप मागं आहे. आज भाजीपाला पिकामधून काही कोटी कोटीचे टर्नओव्हर आहे. सतीश पाटील माझा दिंडोरीचा शेतकरी, करंजवण डॅम ऐकला असेल तुम्ही. आज तो युवा शेतकरी, 25 वय त्याचं, अजून लग्न नाही झालं, कमीत कमी 1.5 कोटीचा शेतीवर, शेती किती त्याला 30 बिघे जमीन आहे, म्हणजे 15 एकर जमीन आहे, 15 एकरमध्ये 1.5 कोटीचं उत्पन्न आहे त्याचं. मागच्या वर्षाचं टर्नओव्हर कमीत कमी 10 एकर टोमॅटोला येतो, 2 टप्पे राहते त्याच्या 10-10 एकराचे. हे असं आहे भाजीपाला पिकत, पण आता नुसते आकडे वाटायला लई वाटत या. दुसरी गोष्ट दिसायला लई दिसतं, पण त्याला मेहनत आहे तेवढी आहे. 80-80 85 मजूर आहे. या सगळ्या गोष्टी कधी झाल्या? स्टेप बाय स्टेप थोडं थोडं करा, लई अपेक्षा नाही आपल्याला, लाखाचं उत्पन्न झालं बस झालं. चला मी आता रजा घेतो आणि पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. काय म्हटले? चहा सांगते. हो ठीक आहे, चालेल चला.